नमस्कार, मी अनिल पुरी. Bharatsatta LIVEमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. साहेब, आपले साहेब, आपल्या हक्काचे साहेब, साहेबांच्या दिलदारपणाचे किस्से महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतभर चर्चले जातात. हेच किस्से ऐकण्यासाठी साहेबांसोबत ज्या मान्यवरांनी, ज्या काही त्यांच्या मित्रमंडळींनी काही वेळ घालवला, त्यांच्यासोबत काही किस्से घडले, असे किस्से आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. बाबळगावच्या सरपंच पदापासून ते मुख्यमंत्री ते वाया दिल्लीच्या केंद्रीय मंत्रिपदापर्यंत, राजकीय तख्तापर्यंत जो माणूस सर्वसामान्यांचा माणूस पोहोचला, तर Bharatsatta LIVEच्या वतीनं दिलखुलास साहेब आपले साहेब ही सदर घेऊन आम्ही येत आहोत.
मी राजकिशोर कांताप्रसाद मोदी, अंबाजोगाई शहरामध्ये एक सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रात काम करणारा कार्यकर्ता. साहेबांनी आम्हाला नगरपरिषदेत काम करत असताना जे पाठबळ दिलं, जे सहकार्य केलं, त्या माध्यमातून आम्हाला अनेक विकासाची कामं करता आली. त्याचबरोबर अंबेजोगाई शहराचा अत्यंत जिव्हाळ्याचा जो प्रश्न होता की अंबेजोगाई शहराला जिल्ह्याचा दर्जा मिळाला पाहिजे, अंबेजोगाई जिल्हा झाला पाहिजे, यासाठी सातत्यानं आम्ही आंदोलन पाठपुरावा करत होतो. आणि साहेबांच्या काळामध्ये आम्हाला या ठिकाणी ॲडिशनल कलेक्टर असेल, ॲडिशनल SP असेल किंवा RTO office असेल, ही सर्व कार्यालय मंजूर करून दिली. फक्त आम्हाला शेवटच्या टप्प्यामध्ये लातूरला महसूल विभाग आणि अंबाजोगाईला जिल्हा करायचं त्यांच्या डोक्यात होतं, पण त्यावेळेस साहेबांच्या शेवटच्या काळामध्ये ते होऊ शकलं नाही. तेवढी फक्त आज आम्हाला खंत वाटते की अंबेजोगाई जिल्हा साहेब केला असता आणि लातूरला महसूल विभागही झाला असता तर मला वाटतं की आपल्या भागाचा आणखीन विकास झाला असता. मी ज्यावेळेस सहकारामध्ये काम करत होतो, एक अत्यंत महत्त्वाचा विषय तुम्हाला या ठिकाणी मी सांगेन की ज्यावेळेस मी महाराष्ट्र राज्य कापूस पणन महासंघाला निवडणुकीला उभा राहण्यासाठी प्रयत्नशील होतो आणि त्यावेळेस नागपूरला महाराष्ट्राचं विधानसभेचं अधिवेशन चालू होतं. त्या अधिवेशनाला मी त्या ठिकाणी गेलो आणि साहेबाला मी म्हणलो की साहेब, मला असं असं महाराष्ट्र राज्य कापूस पणन महासंघाला फॉर्म भरायचा आहे. तर साहेबांनी मला सांगितलं की काल रात्रीच एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये तुमचं तिकीट मी कन्फर्म केलं आहे, तुम्ही हर्षवर्धन पाटील साहेबांना भेटा आणि निवडून या. म्हणजे मी त्या ठिकाणी तिकीट मागणीसाठी गेलेलो असताना माझ्या अपरोक्ष साहेबांनी मला महाराष्ट्र राज्य कापूस पणन महासंघाचा संचालक म्हणून काम करण्यासाठीची जी बैठक होती त्या बैठकीमध्ये माझ्या परस्पर तिकीट मंजूर तिकीट मला मान्य केलं आणि त्या तिकिटाच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी निवडून आलो आणि साहेबांच्या आशीर्वादामुळं मी महाराष्ट्र राज्य कापूस पणन महासंघाचा उपाध्यक्ष म्हणजे राज्याच्या संघटनेचा उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली. माझ्यासारख्या अल्पसंख्याक छोट्याशा कार्यकर्त्याला, ज्याला की कोणतीही पार्श्वभूमी नाही, ज्याला कोणता गॉडफादर नाही, ज्याला कोणाचं शिष्टमंडळ नाही, ज्याला कोणाची शिफारस नाही, अशा सुद्धा कार्यकर्त्याला साहेबांनी न्याय देण्याचं काम केलं. मी ज्या ज्या वेळेस साहेबांना मला संधी देता येईल, मराठवाड्यातून फक्त एक नगराध्यक्ष हा मराठवाडा वैधानिक विकास मंडळावर ज्यावेळेस घ्यायचं होतं नगराध्यक्षांचा प्रतिनिधी, स्थानिक स्वराज्य संस्थेचा प्रतिनिधी, तर त्यावेळेसही साहेबांनी माझंच नाव दिलं. म्हणजे एकाच वेळेस मला महाराष्ट्र राज्य कापूस पणन महासंघ असेल, दुसरी गोष्ट मला त्या ठिकाणी मराठवाडा वैधानिक विकास मंडळावर काम करण्याचं असेल, महाराष्ट्र राज्य हेल्थ मिशन असेल, या अनेक 2-3 संघटनेवर काम करण्याची संधी मला साहेबांमुळं मिळाली. आणि त्याचबरोबर पक्ष संघटनेत सुद्धा साहेबांनी मला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा सरचिटणीस म्हणून सुद्धा काम करण्याची संधी मिळाली. माझ्यासारख्या छोट्याशा अल्पसंख्याक कार्यकर्त्याला, ज्याला कोणाचंही पाठबळ नाही, कोणाचंही त्या ठिकाणी शिष्टमंडळ आणि शिफारस नाही, तरीसुद्धा एक कार्यकर्त्याची जाण ठेवून साहेबांनी मला वेगवेगळ्या राज्यस्तरीय संस्थेवर काम करण्याची संधी दिली.
आपल्या भागातील शेतकऱ्याबद्दल साहेबांना खूप मोठी आपुलकी होती. सहकार क्षेत्रामध्ये लातूरचा वेगळा पॅटर्न साहेबांनी निर्माण केला. आपण ही छायाचित्र पाहू शकतो की साहेबांनी उभा केलेल्या वेगवेगळ्या सहकारी साखर कारखान्याची ही छायाचित्र आहेत. प्रत्येक साखर कारखान्याच्या गळीत हंगामाला साहेब आवर्जून यायचे. प्रत्येक ठिकाणी साहेबाची महत्त्वाची उपस्थिती असायची. सहकार, साखर, दूध उद्योग, कारखानदारी हे साहेबांचे आवडते विषय होते. सर्वसामान्य शेतकऱ्याची नाळ ही व्यवसायाशी जोडली पाहिजे यासाठी साहेबांना अहोरात्र प्रयत्न केला. आपल्या भागामध्ये अनेक साखर कारखान्याची साहेबांनी निर्मिती केली. तर प्रत्येक साखर कारखाना हा त्यांचा श्वास आणि ध्यास असायचा.
मी हुकुमचंद कलंत्री, माझा डाळमिलचा व्यवसाय आहे आणि मागच्या 25-30 वर्षापासून मी डाळमिल असोसिएशनचा अध्यक्ष आहे. साहेबांबरोबर घडलेला एक किस्सा सांगायला मला आवडेल. एकदा असं झालं होतं, एक 7, 8, 10, 10 एक वर्षापूर्वी तूर डाळीचे भाव खूप वाढले होते आणि आमच्याकडं त्याला स्टॉक लिमिट लागू होता, म्हणजे एक मर्यादेच्या वर आम्ही स्टॉक ठेवू शकत नव्हतो. तर गव्हर्मेंटनं आमच्यावर धाडी घातल्या आणि धाडी घातल्यानंतर अगदी छोटे छोटे किराणापासून मोठ्या व्यापाऱ्यापर्यंत सगळे घाबरले होते. मग हे सगळे घाबरल्यानंतर सबंध महाराष्ट्रातनं आम्हाला फोन आले, अरे तुमचे विलासरावजी CM आहेत आणि तुम्ही काहीतरी केलं पाहिजे. मग साहेब इथं दौऱ्यावर त्या दिवशी होते. मग आम्ही साहेबांना विश्रामगृहावर भेटायला गेलो आणि तिथं भेटायला गेल्यानंतर साहेबांनी आम्हाला प्रिफरन्सली बोलवले तिथं आणि विचारलं काय आज व्यापारी मंडळी कसं काय इकडं. मग आम्ही त्यांना सांगितलं की साहेब असं असं त्याला स्टॉक लिमिट आहे, भाव वाढलेले आहेत, पण त्याला यावर्षी माल शॉर्टेज आहे, त्यामुळं आमचा काही दोष नाही भाव वाढण्यामध्ये. तर साहेब म्हणले आत्ता काय पाहिजे मग तुम्हाला? ते म्हणले हे छापेमारी आधी बंद केले पाहिजे, त्याच्यातनं व्यापारी घाबरलेत आणि आपला पल्सेसचा महाराष्ट्राचा खूप मोठा व्यापार आहे तो बंद पडेल साहेब. तर साहेबांनी सेक्रेटरीला बोलून सांगितलं की हे काय म्हणतात बघ आणि आत्ताच्या आत्ता ते बंद करायला लावा. आणि आम्हाला म्हणले की आत्ता मी आज खूप घाईत आहे, तुम्ही काही तुमचं म्हणणं असलं तर तुम्ही मुंबईला येऊन एक मीटिंग करू आणि तिथं सगळा हा विषय मांडा. मग आम्ही साहेबांना म्हटलं हो ठीक आहे. मग दुसऱ्या दिवशी साहेब गेल्यानंतर साहेबांच्या लक्षात आलं की ही व्यापारी मंडळी आहे, हे काही मंत्रालयापर्यंत पोचणार नाही. मग त्यांनी आम्हाला फोन करून सांगितलं आणि झंवर काकांना सांगितलं की या लोकांच्या सगळे जाण्या येण्याची व्यवस्था करा. मग आम्ही मुंबईला गेलो. मुंबईला गेल्यानंतर मंत्रालयाचे आमचे पास रेडी होते. आम्ही मंत्रालयात गेलो आणि साहेबांनी आधीच आम्हाला सांगितलं होतं की तुमचं जे म्हणणं आहे लेखी ते सेक्रेटरी त्या खात्याच्या सेक्रेटरीला पाठवा आणि तुमचं म्हणणं त्यांना समजावून सांगा. म्हटलं ठीक आहे. दुसऱ्या दिवशी मग 12:30-1 वाजता मीटिंग ठरली होती. आम्ही गेल्यानंतर साहेबांना निरोप दिला की आम्ही आलो आहे. तर साहेबांनी लगेच म्हटलं की लातूरचे लोक आलेत का? हो म्हटले आलेत. मग लगेच साहेबांकडे दुसरी काही माणसं बसली होती, पण तातडीने आम्ही लातूरकर आलो म्हणल्यानंतर साहेबांनी आधी आमची ठरलेली मिटिंग घेतली आणि मिटिंगमध्ये रीतसर त्यांनी त्या खात्याच्या सेक्रेटरीला विचारलं की बाबा हे लोक जे म्हणतायत त्यांचं म्हणणं ते तुला मान्य आहे का? आम्ही साहेबांना समजावून सांगितलं की हे 1950-60चे कायदे आहेत आणि त्याच्यात खूप कमी लिमिट्स आम्हाला दिलेले आहे, 500-200 पोत्याची लिमिट आम्हाला दिलेले आहे आणि आपल्या लातूर बाजारात साधारणतः 20 ते 40 हजार पोते रोज मालाची आवक होते आणि कधी आम्हाला गाडी मिळते नाही मिळते, आमच्याकडं खूप मोठा स्टॉक शिल्लक राहून जातो दुसऱ्या दिवशी. तर ते सेक्रेटरीला आम्ही समजावून सांगितल्यानंतर त्यांना साहेबांना सांगितलं की यांचं म्हणणं रास्त आहे आणि आपण लिमिट्स वाढून दिल्या पाहिजे यांना. मग साहेबांनी म्हणले की बाबा किती वाढून पाहिजे? मग आम्ही साहेबांना सांगितलं की इतके इतके लिमिट आम्हाला वाढून पाहिजे. तर सेक्रेटरीला विचारून त्यांनी म्हणले की बाबा ठीक आहे आणि त्या लिमिट्स आम्हाला त्यांनी वाढून दिल्या. आणि असं झालं होतं की आता लातूरला लिमिट द्यायची म्हणजे लातूर त्यावेळेस महापालिका नव्हती, मग आता काय करायचं आहे? मग साहेबांचं इतकं हजरजबाबपणा असायचा की सेक्रेटरीला त्यांनी सांगितलं की यांना अनगरपालिका म्हणून विशेष सवलत द्या. मग ठीक आहे म्हणले. आणि त्याच्यानंतर आम्ही मीटिंग झाल्यानंतर साहेबांनी आम्हाला विचारले, अजून काय पाहिजे का? आम्ही म्हणलं नाही साहेब, आमचं काम झालं. आम्ही बाहेर निघाल्याबरोबर सबंध महाराष्ट्रात रिपोर्ट गेला की साहेबांनी लिमिट्स वाढवून दिल्या. इतकं हर्षोल्लास होता लोकांमध्ये. आणि खरंच त्यांनी तोंडात बोट घातलं की तुम्ही मुख्यमंत्र्यांना एवढ्या लवकर भेटू शकता का आणि एवढ्या लवकर भेटून तुमचं काम करून आणू शकता का? मी हे आम्ही त्यांना दाखवून दिलं. मग त्याच्यानंतर महिन्याभरानं त्याला सगळ्या लिमिट्स वाढून आल्या आणि ते छापेमारी बंद झाली आणि आपला व्यवहार पूर्ववत सुरू झाला. खरंच याच्यात साहेबांचं दूरदृष्टीपणा जो म्हणतो आपण ते बघायला मिळते, शिकायला मिळते. आणि कसं असते, राजकारणी माणसं तर मुंबईला केव्हाही पोचतील, पण ही व्यापारी मंडळी मंत्रालयापर्यंत तरी पोचतील का याचीही साहेबांना शंका होती. म्हणून त्यांनी आमची सगळी व्यवस्था तिथपर्यंत लावली होती. जेवढं कौतुक करू आपण तेवढं साहेबांचं कमी आहे.
आपल्या राजकीय जीवनामध्ये साहेबांचे अनेक सामाजिक उपक्रमामध्ये, सार्वजनिक कार्यक्रमामध्ये महत्त्वाचा भाग असायचा. आपण ह्या छायाचित्रामध्ये पाहू शकतो की अनेक समाजाच्या उपक्रमामध्ये साहेब हिरहिरीने सहभागी घ्यायचे. या छायाचित्रामध्ये आपण पाहू शकतो की वेगवेगळ्या धर्मातील, वेगवेगळ्या प्रांतातील, वेगवेगळ्या भाषेतील लोकांसोबत साहेबांचे अत्यंत जिव्हाळ्याचे आणि प्रेमाचे संबंध राहिलेले आहेत.
मी सुनीता आरळीकर, लातूरच्या सामाजिक जडणघडणीमध्ये गेल्या 45 वर्षापासून मी काम करते आणि आज जे माझं अस्तित्व आहे केवळ विलासरावजी देशमुख साहेबांच्यामुळं आहे. आणि मला सांगायला आनंद असा वाटतो की मी या देशमुख घराण्याच्या तिसऱ्या पिढीबरोबर काम करते आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की ज्या वेळेला मला शहराध्यक्ष होते मी जिल्हा महिला काँग्रेसचे, तर साहेबांनी सांगितलं की आता शहरात तुमचं काम भरपूर झालेलं आहे आणि आता तुम्ही ग्रामीण भागामध्ये काम करा आणि तुम्ही जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करा. तेव्हा मला एक आश्चर्याचा धक्का बसला. प्रदेश महिला काँग्रेसच्या अध्यक्ष मंत्री विद्याताई बेलोसे होत्या आणि त्यांच्या सहीचं पत्र हे विलासरावजी देशमुख साहेबांनी स्वतःच्या शर्टाच्या खिशामध्ये ठेवून लातूरला आणलं आणि मला आशियाना बंगल्यावरती ते पत्र दिलं. कार्यकर्त्यासाठी कुठला एवढा मोठा नेता अशा पद्धतीचं काम करू शकतो हा फक्त मला विलासरावजी देशमुख साहेबांच्यामुळे प्रत्यय आला. जेव्हा पहिल्यांदा साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हाही मी जिल्हा महिला काँग्रेसचे अध्यक्ष होते. तर त्यावेळेला मी माझ्या महिलांच्या वतीने सत्कार केला आणि तो सत्कार असा होता की मी फेटा अशी धरलेली होते आणि साहेब फेटा बांधत होते आणि तिकडनं सुशील कुमारजी शिंदे, अनेक दिग्गज मंडळी त्या ठिकाणी साहेबांचं अभिनंदन करायला आलेली होती. पण सगळ्यांना असं थांबवलं होतं साहेबांनी, कारण आता महिला बराच वेळ थांबलेल्या आहेत आणि त्यांचा सत्कार मला स्वीकारायचा आणि मला त्यांचा सत्कार घ्यायचा आहे. आणि त्यांनी सगळ्यांना थांबवून लातूरच्या जिल्हा महिला काँग्रेसचा सत्कार अत्यंत खिळीमिळीच्या वातावरणामध्ये आणि एवढ्या जनतेच्या समोर एक महिलाबाई अशी फेटा धरून उभारलेली आहे आणि साहेब फेटा बांधतात, हे दृश्य अत्यंत बघण्यासारखं होतं. आणि मी एक स्त्री कार्यकर्ती आहे म्हणून मला खूप अभिमान आहे की मला विलासरावजी देशमुख साहेबांचं, दिलीपरावजी देशमुख साहेबांचं मार्गदर्शन लाभलं आणि मी आत्तापर्यंत 8 वेळेला निवडून आले. कुठलाही कार्यकर्ता गेला आणि काही मागितला तरी ते देतोच म्हणायचे, होच म्हणायचे. कुठल्याही कामाला साहेबाने 40 वर्षाच्या काळात नाही म्हणलेलं मी ऐकलं नाही. मी तर असं एकदा म्हणाले होते की साहेबांना जर कोणी चंद्र तारे जर तोडून द्या साहेब म्हणलं तर साहेब आमचे नक्की म्हणणार की मी थोड्या वेळाने देतो तुला. म्हणजे इतका कार्यकर्त्यांना मान सन्मान मी जे आहे ते केवळ मी कार्यकर्त्यांच्यामुळे इथं आहे हे सतत जाणीव साहेबांच्या मनामध्ये होती. आणि ह्या जिल्ह्यामध्ये जेवढ्या काही इमारती उभ्या राहिल्या, प्रशासकीय इमारत असेल, कोर्टाची इमारत असेल, रेल्वे स्टेशन असेल, ह्या प्रत्येकाच्या विटेवरती विलासरावजी देशमुख साहेबांचा ठसा उमटलेला आहे. आज विलासरावजी आपल्यात नाहीत. मी अजूनसुद्धा कैलासवासी विलासराव देशमुख आणि स्वर्गीय विलासरावजी देशमुख मी कधीच म्हटलेलं नाही, कारण आमची जीभच उचलत नाही हे शब्द उच्चारायला. आज आम्ही नुसतं विलासरावजी देशमुख असंच म्हणतो. आज आम्हाला साहेब आमच्यात पाहिजे होते हेच मन आमचं सतत ओरडून आम्हाला सांगतंय.
साहेबांच्या जयंतीनिमित्त भारतसत्ता लाईव्हच्या वतीनं दिलदार साहेब हा विशेष कार्यक्रम आपण पाहिला आहे. याही पुढे भविष्यामध्ये भारतसत्ता लाईव्हच्या वतीनं साहेबांच्या आठवणी, साहेबांचा जीवन प्रवास आणि साहेबांच्या निगडीत असलेले वेगवेगळे कार्यक्रम घेऊन Bharatsatta LIVE आपल्यासमोर येणारच आहे. साहेबांच्या जयंतीनिमित्त भारतसत्ता लाईव्हच्या वतीनं तमाम लातूरकरांच्या वतीनं साहेबांना मनपूर्वक अभिवादन.